शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन तूर या आंतरपिकामध्ये आलेलो आहोत. तर सोयाबीन आणि तूर आंतरपिकात यासाठी आलेलो आहोत, तर आपल्याला सोयाबीन सहा ओळी आणि तुरीची एक ओळ असं दोन्हीमध्ये आपण दहा फूट अंतर ठेवून इथं आपण ओळ घेतलेली आहे तुरीची. तर तुरीची आपण पहिली शेंडा खुडणी करून साधारणतः आपल्याला पंचवीस दिवस झालेले आहेत आणि पहिली शेंडा खुडणी पंचवीसव्या दिवशी, दुसरी पन्नासव्या दिवशी, म्हणजे आज आपल्याला या तुरीला पेरणी करून पन्नास दिवस पूर्ण झालेले आहेत. आणि आपण इथं दुसरी शेंडा खुडणी ही इथं चालू केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण इथं दुसरी शेंडा खुडणी चालू केली आहे. तर ही शेंडा खुडणी करतेवेळी दुसरी थोडी जास्त जरी केली तरी चालते, किंवा आपण पहिली शेंडा खुडणी जर विसरलो असेल तर डायरेक्ट दुसरी फु शेंडा खुडणी जर आपल्याला करायची असेल तर तीन चार सहा इंचापर्यंत पण आपण शेंडा खुडू शकतो. तर आता ही तूर चंद्रायणी आहे, तर चंद्रायणीमध्ये आलेलो आहो आणि सोयाबीन सिलेक्शन टू आहे. तर बघा इथं कशा प्रकारे शेंडा खुडणी चालू आहे. तर इथं बघा ह्या शेतकऱ्यांचं म्हणजे साधारणतः अडीच तीन इंचापर्यंत शेंडा खुडणी चालू आहे, आपण इथं बघू शकता. आणि चांगली कटाई चालू आहे, कुठलाही शेंडा ते ठेवत नाहीत. पहिली शेंडा खुडणी करून पंचवीस दिवस झालेले आहेत, तरी पण बरेच शेंडे आलेली होती आणि उंच वाढलेली होती. आणि अशा प्रकारे बघा इथं साधारणतः किती इंचापर्यंत बघा इथं तीन तीन इंचापर्यंत पण शेंडा खुडणी चालू आहे. आणि अशी शेंडा खुडणी आपण करू शकता किंवा विळ्याने सुद्धा खरड छाटणीसुद्धा करू शकता. जसं की साधारणतः अर्धा फूट छाटून टाकायची, अशी हातामध्ये धरून हातामध्ये धरायची आणि छाटून टाकायची, विळ्याने कापून टाकायची, गवत कापतो तसं त्याप्रमाणे पण करू शकता. पण ते एकदाच करावे लागते, ते वारंवार नाही करायचं काम, कारण तशी जर करायची असेल तर ती फक्त एक वेळ, आणि जर आपण जर अशा प्रकारे करायची असेल तर दोन वेळ करू शकता. किंवा आपण जे यंत्र भेटते पंपावर चालायचं ते कटर, त्याने पण आपण शेंडाखुडणी करू शकता. आणि शेंडाखुडणी झाल्यानंतर साधारणतः दुसऱ्या दिवशी आपण फवारा पण याच्यावर देऊ शकता. त्यासाठी आपण इमामेक्टिन दहा ग्राम आणि सोबत बुरशीनाशक एम पंचेचाळीस तीस ग्राम पंधरा लिटर पाण्यात टाकून याच्यावर फवारा देऊ शकता, जेणेकरून त्याच्या खोडाला इजा होणार नाही, बुरशीचा अटॅक होणार नाही, कारण जिथून शेंडा खुडलेला आहे तिथं जखम होणार नाही आणि पीक डोलदार जोमदार राहील आणि ब्रँचेस पण बुडातून भरपूर काढेल. तर अशा प्रकारे जर आपण केलं तर आपल्याला एक एकरमध्ये साधारण चंद्रायणी तुरीपासून दहा क्विंटलपासून ते आपल्याला सोळा साडेसोळा क्विंटलपर्यंत पण उत्पादन आपण घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण खाद्याचं नियोजन आणि शेंडाखुणीचं नियोजन इथं चालू आहे. आणि जर आपण हे शेंडे जे आहे हे शेंडे आपण बांधावर टाकून त्याच्यावर थोडा काडी कचरा टाकला तर त्याचं खत पण चांगल्या प्रकारे होऊन जाते. नंतर ते आपल्या पिकाला चांगल्या प्रकारे खत आपल्याला मिळू शकते त्याच्यापासून, कारण ते सडतात, सडल्यामुळे त्याला आपण चांगल्या प्रकारे उन्हाळ्यामध्ये खत आपण शेतामध्ये टाकू शकतो. त्याचं ते शेंडे गोळा करायचे आणि बांधावर नेऊन किंवा एका झाडाच्या बुडाला ठेवायची, लिंबाच्या झाडाच्या बुडाला जर आपण टाकले तर त्याच्यामुळे त्याला कडवटपणा येते आणि आपल्याला चांगल्या प्रकारे एक सेंद्रिय खतसुद्धा मिळू शकते. तर अशा प्रकारे सुद्धा आपण करू शकतो.